Mumbai तील विक्रोळी पार्क साईड पोलीस स्टेशन परिसरात रात्री 12:30च्या सुमारास काही गोंधळ उडाला होता. एका गुप्त माहितीच्या आधारे स्थानिकांनी बुरखा घातलेल्या एका व्यक्तीला पकडले. काही लोकांनी त्याला मारहाण करून पोलिसांच्या हवाले केले. नेमका विषय काय आहे, चला सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी विकास गायकवाड, तुम्ही पाहताय India Star 9, आवाज जनतेचा. Mumbai तील विक्रोळी पार्कसाईड पोलीस स्टेशन परिसरात रात्री 12:30च्या सुमारास काही गोंधळ उडाला होता. एका गुप्त माहितीच्या आधारे स्थानिकांनी बुरखा घातलेल्या एका व्यक्तीला पकडले. काही लोकांनी त्याला मारहाण करून पार्कसाईड पोलिसांच्या ताब्यात दिले. आरोप आहे की तो मुलांचे अपहरण करण्यासाठी आला होता. पोलीस तपासात एक मोठा खुलासा समोर आला आहे. या व्यक्तीचे नाव तौसिफ मोहम्मद शेख, वय वर्ष 33, जो व्यवसायाने रिक्षा चालक आहे आणि पार्क साईड येथील चंद्रभागा सोसायटीचा रहिवासी आहे. तौसिफने पोलिसांना सांगितले की 2 दिवसापूर्वी आनंदगड नाक्यावर काही प्रवाशांनी भाडे देण्यावरून त्याच्याशी वाद घातला होता. भाडे न दिल्याने ते लोक त्याचा शोध घेत होते. यामुळे तो बुरखा घालून फिरत होता. सोशल मीडियावर अफवा पसरली, बुरखा घातलेला तो व्यक्ती मुलांचे अपहरण करण्यासाठी आला होता. पण पोलीस तपासात पोलिसांनी अपहरणाची कोणतीही घटना घडली नसल्याचे स्पष्ट केले आहे. पोलिसांनी अफवांवर विश्वास ठेवू नका आणि कायदा हातात घेऊ नका असे आवाहन केले आहे. कोणत्याही संशयास्पद हालचालीबद्दल पोलिसांना कळवा असे पोलिसांनी सांगितले आहे. या बातमीवर तुमचं मत काय आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोशल मीडियावरील सर्व प्लॅटफॉर्मवरती आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.